आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आयोध्या मंदिरासाठी जेल यातना भोगणाऱ्या रियल हिरोंना सोहळ्याचे निमंत्रण नसल्याने कारसेवक नाराज. अयोध्येत राम मंदिराच्या सोहळ्याची तयारी मोठ्या थाटामाटात सुरू आहे. या सोहळ्यासाठी दिग्गजांना निमंत्रण पत्रिका देखील पाठवण्यात आल्या आहेत, परंतु या मंदिरासाठी लढा देणाऱ्या कारसेवकांनाच निमंत्रण मिळालं नसल्यामुळे धुळ्यातील कार सेवकांनी खंत व्यक्त करीत आपल्याला निमंत्रण मिळालं नसलं तरी स्वखर्चाने अयोध्येत जाण्याची भावना व्यक्त केली आहे. अयोध्यामध्ये राम मंदिर व्हावे यासाठी सुरू असलेल्या लढ्यात अंगावरती लाठ्या काठ्या झेलत अयोध्येमध्ये धुळ्यातील कारसेवक चंद्रकांत शेळके यांनी कुटुंबाची पर्वा न करता भगवान श्रीराम यांचे मंदिर अयोध्यात व्हावे यासाठी कारावास देखील भोगला आहे. शेळके यांनी तब्बल 15 दिवसांचा कारावास अयोध्येत राम मंदिर व्हावे यासाठी भोगलाय. परंतु या लढ्यादरम्यान जीवाची पर्वा न करता अयोध्या राम मंदिराच्या लढ्यात सहभागी झालेल्या या कार सेवकालाच अयोध्येतील राम मंदिराच्या स्थापनेच्या सोहळ्याचे निमंत्रण दिले नसल्यामुळे चंद्रकांत शेळके यांच्या कुटुंबियांनी देखील आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आपल्याला या संदर्भातलं अजून निमंत्रण नाही आहे, काय सांगाल?
आम्हाला आमंत्रण नाही आहे त्याबद्दल खूप खंत वाटते आणि राम मंदिर झालं याचा आनंद खूप होतो आहे आम्हाला, कारण माझ्या पतींनी स्वतः तिथे जेल भोगून जेल यातना सहन केल्या. त्यावेळेला घरची परिस्थिती काय होती, त्याच्या बायका मुलांवर काय बीतत असेल हा विचार नाही केला व त्यांनी देशसेवा केली निस्वार्थपणे, त्याला म्हणतात कारसेवा. आणि हो तिथं सेलिब्रिटींचं काय काम, रिअल हिरो तर हे आहे ना, रिअल हिरो हे ज्यांनी काठ्या झेलल्या, सेलिब्रिटींनी काय केलं? रिअल हिरो घरीच राहिले आणि सेलिब्रिटींना आमंत्रण दिलं. ठीक आहे, त्यांनाही आमंत्रित करा, कोणाचा प्रश्न नाही आहे, त्याबद्दल कोणाचा वाद नाही आहे. पण जे रिअल हिरो आहे, कारसेवक आहे, ज्यांनी थरारक चित्त त्यांनी डोळ्यासमोर बघितलं, ते आज घरीच आहेत, त्यांना आमंत्रण नाही आहे, त्याबद्दल थोडीशी खंत वाटते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.